भेट नाही ती, हे निवडणुकीला भेट नाही ती, उपोषणाला नाही भेट. मराठा समाजाचं एवढं कल्याण होऊन जाईल. हा. शेवट आरपार लढू आपण एकदा, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू एकोणतीस सप्टेंबरला. कारण आपण एकोणतीस सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी पैठण फाट्यावर शहागडून समाजाला शब्द दिला होता, मी मेलो तरी मागे सरकणार नाही. त्यांना एक गोष्ट आता पुरं होतोय, आपल्याला आपल्या जातीला आरक्षण द्यायचं राहिलंय. माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती खंत आहे की आपण उपोषणापासून हटलोय, आपल्याला समाजाला मिळून द्यायचं. मला त्या शब्दापासून मागे सरकायचं नाही. एक कुटुंब उघडं पडलं माझं तरी चालतंय, पण लाखो कुटुंब समाजाचे मोठे होते ना आपल्या. एकोणतीस सप्टेंबर तारीख आपल्याला बदलायची नाही. एकोणतीस सप्टेंबरला सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. तुम्ही हे बघा, मी तुमच्या कधी शब्दाच्या पुढे जात नाही. माझं एक कुटुंब उघड्यावर पडल, पण करोडो मराठ्यांचे कुटुंब सुखात राहतील. आपल्याला ही आरपारची लढाई एकोणतीस सप्टेंबरला लढावं लागणार आहे. आपल्याला हटवून चालणार नाही काही केलं तरी, कारण एक मेल्याने काय फरक पडत नाही. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला सरकारला ठेप्याला आणावं लागतंय, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण हे सरकार निवडणुकाला भेट नाही आणि रस्त्यावरच्या आंदोलनाला भेट नाही सरकार. आपण एकोणतीस सप्टेंबर पर्यंत सरकारला वेळ देऊ. एकोणतीस सप्टेंबर आपण सरकारला वेळ देऊ. आपण सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र इथे येऊन बसू आपण. एवढी संधी आपल्याला हे आत्ताच गाठू शकते ती. एक महिना वेळ आहे आपल्याकडे, आपल्याकडे एक महिना वेळ आहे. एक महिन्याचा त्यांनी दिलं नाही. आपण सगळा महाराष्ट्राचा समाज इथं बसू आपण, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. नाही नाही, मुंबईला बी गेल्याने काय होणार नाही, आपण मुंबईला पण जाऊ, पण उपोषण आपण सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. चला आता आपण बैठक संपवू, सगळे दम्मन जा गावाकडे. नाही नाही, आपण सगळाच महाराष्ट्र इथं बसू, काय नाही, पुरा महाराष्ट्र इथं येऊन बसू, काय होत नाही, त्याशिवाय हे ठेप्याला नाही येत. कोणा कोणाला भेटायचं पण आहे ना, बऱ्याच जणाला बैठका पण आहेत ना, बाहेर जिल्ह्यातल्या बैठकात ना काही. बरं बरं, इथंच बसून राहता. आता बैठक संपली असं आपण जाहीर करू.